वर. आता व्यवस्थित हात लांबव.
स्वारी भरलेली आहे. कुस्ती बघा आता, तोंड बंद ठेवा. असू दे. हा, अशा कुस्त्या, असं मैदान, असे प्रेक्षक आणि असे पाहुणे. निमसोडचं मैदान. जन्माला यायचं आणि काहीतरी घडवायचं, गावाचं नाव करायचं. बहुत कमाओ हीरे मोती, लेकिन कफन को जेब नहीं होती. जाताना पांढरं कापडे घालतात बघा, त्याला खिसा नसतो, कारण जाताना काही नेता येत नाही.
असं वर राहा, वर राहा पंचाला. आता चढव.
मरावे परी कीर्ती रूपे उरावे, कीर्ती रूपानं घराणे जिवंत ठेवा. पंचाचा निर्णय अंतिम आहे. एकेरी कस, पण अतिशय चालाक पोरग निघालं निघालं
पाठीमागं उठलं, पाठीमागलं लांबव,
आणि परत लांबवण्याचा प्रयत्न किरण भगतचा.
पाय लांबव, हा हात लांबव तसा. हा हा चढव आता,
एकेरी कस चढवण्याचा प्रयत्न.
चढव,
सिंगल नेल्सन म्हणतात या डावाला, सिंगल नेल्सन.
इकडचा चढव.
बाहेर कुणीही बोलू नका. तज्ञ पंचाची निवड.